मित्रांनो, R T E admission दोन हजार चोवीस पंचवीससाठी आपल्या चॅनलवरती भरपूर कमेंट आलेले आहेत. त्या कमेंटला उत्तर या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. मित्रांनो, ज्यांच्या ज्यांच्या शंका आहेत R T E related, मित्रांनो, भरपूर प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना उत्तर आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिली कमेंट मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता. श्वेता देवरे मॅडम हे विचारत आहेत, सर माझ्या मुलाचं डेट सात दोन दोन हजार सतरा आहे, तर ॲडमिशन फॉर्म भरू शकतो का, असा त्यांचा प्रश्न आहे. तर R T E admission form भरण्यासाठी एक जुलै दोन हजार सतरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस या अंतर्गत ज्यांचा जन्म झालेला आहे ते आर टी ईसाठी फॉर्म भरू शकताय. म्हणजेच तुम्ही तुमच्या मुलाचा आर टी ई अंतर्गत फॉर्म हा भरू शकत नाही जर सात फेब्रुवारी दोन हजार सतरा डेट ऑफ बर्थ असेल तर. नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. कल्पना पाटील मॅडम हे विचारत आहेत, बारा नऊ दोन हजार अठराचे बर्थ आहे तर फर्स्टला ॲडमिशन होईल का, असा त्यांचा प्रश्न आहे. तर तुम्ही फर्स्ट स्टँडर्डसाठी ॲप्लिकेशन फॉर्म हा भरू शकताय. तर नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. दुर्गेश सर हे विचारत आहेत, सर माझा मुलगा बारा सात दोन हजार एकवीसमधला आहे, मी फॉर्म भरू शकते का? तर तुम्ही फॉर्म हा भरू शकताय. नेक्स्ट कमेंट पाहूया. वैशाली भलिंगे मॅडम यांच्या दोन कमेंट आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. सर माझा मुलगा एज नऊ बारा दोन हजार अठरा आहे, बसेल का फर्स्टला, असा त्यांचा प्रश्न आहे. तर तुमचा मुलगा हा फर्स्ट स्टँडर्डसाठी इलिजिबल आहे, तुम्ही फॉर्म हा भरू शकताय. तर नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकता, त्यांच्या हँडलचं नाव युजर असं आहे, त्यांनी हार्ट दिलेला आहे, गुड जॉब म्हणलेला आहे, त्यांच्यासाठी thank you. तर नेक्स्ट कमेंट तुम्ही ते पाहू शकताय, युजर हँडलचं नाव आहे, त्यानंतर अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार सोळाचा जन्म आहे, तर यावर्षी पहिलीसाठी फॉर्म भरू शकतो का? तर दोन हजार सोळाचा जन्म असल्यामुळे तुम्ही आर टी ईसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म हा भरू शकत नाही आहेत, कारण आर टी ई admission दोन हजार चोवीससाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी कमीत कमी वय एक जुलै दोन हजार सतराच्या वरती आणि एक एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीसच्या आतमध्ये ज्यांचा जन्म झालेला आहे ते बालके आर टी ई admission दोन हजार चोवीससाठी एलिजिबल आहेत. तर नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय, सायली खैरे मॅडम हे विचारत आहेत, सर रिप्लाय द्या की तशी तयारी करायला, असा त्यांचा प्रश्न आहे. पण त्यांनी कमेंट कोणती केलेली आहे, प्रश्न कोणता विचारलेला आहे हे इथे दिसत नाही आहे. पाहूयात पुढे जर त्यांची कमेंट आली तर आपण रिप्लाय देण्याचा प्रयत्न करूयात. तर नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय, गोरख मोरुमकर सर हे विचारत आहेत, आर टी ई admission सुरू झाले आहे का? तर आर टी ई admission अजून चालू झालेले नाही आहेत, या आठवड्यात कदाचित चालू होतील आणि चालू झाल्याच्यानंतर सर्वात पहिलं तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवलं जाईल. नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय, पुष्कर ढाले सर हे विचारत आहेत, R T non R T स्टुडंटसाठी age criteria same असेल की डिफरंट, प्लीज रिप्ले. तर सेमच एज क्रायटेरिया असणार आहे आर ॲडमिशनसाठी. तर नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय, हॅप्पी बेली फूड्स या नावाने त्यांचं चॅनल नेम आहे, तर ते विचारत आहे, सर माझ्या मुलीची बर्थ डेट सत्तावीस सहा दोन हजार सतरा आहे, तर मी आर टी ईमध्ये ॲडमिशन फॉर्म भरू शकते का, प्लीज रिप्ले मी, असं त्यांचा प्रश्न आहे. तर तुम्ही आर टी ई ॲप्लिकेशनसाठी फॉर्म हा भरू शकणार नाही आहेत, कारण एक जुलै दोन हजार सतराच्या वरती ज्यांचा एक जुलै दोन हजार सतराच्या नंतर ज्यांचा जन्म झालेला आहे ते R T E online application हे करू शकतात. तर नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकता, घरकुल संदर्भात आलेली होती.
आता आपण खाली येऊन पाहूयात. इथे तुम्ही पाहू शकताय, सियान गांधी सर हे विचारत आहेत, आर टी फॉर्म चालू झाले आहे का? तर आर टी फॉर्म अजून चालू झालेले नाही आहेत. चालू झाल्याच्यानंतर आपल्या चॅनलवरती कळवलं जाईल. त्यानंतर नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकता, गणेश वल्लमदेशी असं विचारत आहेत, सर, यावर्षी आर टी रद्द झाला आहे असे सांगत आहेत स्कूलमध्ये. तर आर टी हे रद्द झालेलं नाही आहे. फक्त एक राजपत्र काढून एक किलोमीटरच्या आत एक क्रायटेरिया बनवण्यात आला आहे, तो क्रायटेरिया फॉलो करायचा असणार आहे. जर त्या क्रायटेरिया राजपत्राबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही मागचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकणार आहात आपल्या चॅनलवरती जाऊन. तर आता नेक्स्ट कमेंट पाहू शकताय, संजय एडे सर हे विचारत आहेत, सर, स्कूल रजिस्ट्रेशन कसे करावे? तर स्कूल रजिस्ट्रेशन हे विद्यार्थ्यांसाठी नसतं, तर जे शाळा असतात मित्रांनो, त्या शाळेंसाठी शाळेचं रजिस्ट्रेशन असतं आणि ते शाळेतील शिक्षक लोक त्यांच्या शाळेचं रजिस्ट्रेशन करतात. तर नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय, आरती कांबळे मॅडम हे विचारत आहेत, स्कूल कोणते असणार आहे, म्हणजे इंग्लिश मीडियम असणार आहे की वा कोणते, असा त्यांचा प्रश्न आहे. तर आता अठरा तारखेपर्यंत शाळेचं रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल आणि अठरा तारखेला कंप्लीट झाल्या झाल्या तुम्हाला एक व्हिडिओ अपलोड करणार आहे तुमच्यासाठी, ज्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल की तुमच्या घराशेजारील शाळा, आर टी अंतर्गत शाळा कोणकोणत्या येतात, त्या शाळेची नावे, ती शाळा इंग्लिश मीडियम आहे की मराठी मीडियम आहे, त्या शाळेमध्ये किती जागा अवेलेबल आहेत, याच्या रिलेटेड माहिती कसं पाहायचं याच्यावरती व्हिडिओ अपलोड करणार आहे अठरा तारखेच्या नंतर, तर तो तुम्ही पाहायला विसरू नका. तर नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय, सारिका टेकले मॅडम हे विचारत आहेत, sir, B C A F Y पासचे हे अंगणवाडीसाठी कमेंट आलेली आहे. अंगणवाडीचा आपण व्हिडिओ अपलोड केला, त्याच्यासाठी कमेंट आलेली होती. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आर टी रिलेटेड घेतो, त्यामुळे मी आर टी रिलेटेड संपूर्ण क्वेश्चन पिक करणार आहे. तर इथे नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय, संगीता जत्तर मॅडम हे विचारत आहेत, हाय सर, नमस्कार, मुंबईसाठी आर टी ईची स्टार्टिंग डेट काय आहे? वेबसाईटला अजून रजिस्ट्रेशन टॅब आलं नाही, प्लीज कन्फर्म, असा त्यांचा प्रश्न आहे. तर पूर्ण महाराष्ट्रासाठी अजून आर टी admission हे चालू झालेलं नाही आहे. जेव्हा आर टी admission चालू होईल तेव्हा तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवलं जाईल, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहायचं आहे. नेक्स्ट कमेंट पाहू शकता, सुषमा शेलार मॅडम हे विचारत आहेत, कास्ट सर्टिफिकेट स्टुडंटचं लागणार की फादरचं? दोन्हीपैकी कुणाचंही तुम्ही कास्ट सर्टिफिकेट देऊ शकता. स्टुडंटचं नसेल तर फादरचं देऊ शकता, फादरचं नसेल तर स्टुडंटचं, दोन्हीपैकी कुणाचंही तुम्ही देऊ शकता. तर नेक्स्ट कमेंट ही म्हाडाबद्दल आलेली आहे मित्रांनो. म्हाडाचा व्हिडिओ आपण अपलोड केला होता, त्याला कमेंट आलेली आहे. त्यानंतर दुसरी कमेंट आपण पाहूयात. शिवम जनरल असं त्यांच्या चॅनलचं हँडल नेम आहे, तर ते विचारत आहेत, स्कूल लिस्ट कशी बघावी? तर स्कूल लिस्ट कसे पाहायचे याच्यावरती व्हिडिओ मी अठरा तारखेच्या नंतर अपलोड करणार आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. त्यानंतर नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय, तेजू राठोड मॅडम हे विचारत आहेत, तुम्ही फॉर्म भरून देऊ शकता का, असा त्यांचा प्रश्न आहे. फॉर्म भरून देऊ शकतो, पण तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन सेट करायचं असतं, त्यामुळे तुम्ही ज्या एरियात राहता त्याच एरियातून तुम्ही फॉर्म भरा का, जेणेकरून जेव्हा गुगल मॅपिंग होतं, तुमच्या घराचं व्हेरिफिकेशन गुगल मॅपिंगद्वारे ते करायचं असतं, तेव्हा तुम्हाला तिथे सोपं जाणार आहे. त्यामुळे तुम्ही ज्या एरियात राहता त्या एरियातून फॉर्म भरलेलं बरं, असं माझं सांगणं आहे. तर नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकता, युजर्स असं नाव आहे, सर, फॉर्म भरणे कधी स्टार्ट होणार? पुणेमध्ये माझे ट्विन्स बेबी आहेत, four year six month year आहे, सिनियर के जीला ॲडमिशन घेऊ का? तर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता, फॉर्म हा भरू शकता. जेव्हा तुम्ही फॉर्म भरता, फॉर्म भरत असताना तुम्हाला तिथे सजेस्ट केलं जाईल की तुमच्या बालकाचा फॉर्म हा सिनियर के जीसाठी असणार आहे वा ज्युनियर के जीसाठी असणार आहे. डायरेक्ट मोबाईल नंबर आहे मित्रांनो, मी हाईड करून ठेवला आहे. असं मोबाईल नंबर पब्लिकली सांगायचं नसतं, त्यामुळे मी त्यांचा नंबर हाईड केलेला आहे. त्यांची कमेंट तुम्ही पाहू शकताय. सर, इन्कम सर्टिफिकेट दोन हजार तेवीस अखेरचं एक्सपायरी सर्टिफिकेट एकतीस मार्च दोन हजार तेवीसचं चालेल का आर टी ई दोन हजार चोवीस पंचवीससाठी? तर आर टी ई ॲडमिशन दोन हजार चोवीस पंचवीससाठी जे काही डॉक्युमेंट लागणार आहेत त्याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहून कन्फर्म करून घेऊ शकता, ज्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा कमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही चॅनलवरती व्हिजिट करूनसुद्धा तो व्हिडिओ पाहू शकणार आहात. तर नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. युजर त्यांच्या चॅनलचं नाव आहे. त्यानंतर सर, माझ्या मुलीची डेट ऑफ बर्थ दोन पाच सतरा आहे, तर फर्स्ट स्टँडर्डसाठी ॲडमिशन घेऊ शकेल का? तर एक जुलै दोन हजार सतराच्या नंतर जर जन्म असेल तर फर्स्ट स्टँडर्डसाठी ॲडमिशन घेऊ शकताय. तर आता नेक्स्ट कमेंट आपण पाहूयात. संदीप सहाने सर हे विचारत आहेत, एखाद्या मुलाचा जन्म जून महिन्यात झाले असेल तर काय करावे? त्याच्यासाठी एज क्रायटेरियावरती व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड करण्यात आलेला आहे. जून महिना त्या एज क्रायटेरियामध्ये जर बसत असेल तर तुम्ही ॲडमिशन सहजली घेऊ शकता, ज्यामध्ये एक जून दोन हजार अठरा आहे, एक जून दोन हजार एकोणीस आहे, जून वीस आहे, जून एकवीस आहे. अशा प्रकारे तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकता. सायली खैरे मॅडम हे विचारत आहेत, माझ्या मुलीची चार नऊ दोन हजार सोळा आहे, तर मी फॉर्म भरू शकते का? मागच्या वर्षी नंबर लागला नव्हता, असा त्यांचा प्रश्न आहे. तर तुम्ही आर टी ॲडमिशनसाठी फॉर्म हा भरू शकत नाही आहेत, कारण एक जुलै दोन हजार सतराच्या नंतर जर तुमचा मुलांचा जन्म असेल तर आर टी ॲडमिशनसाठी इलिजिबल आहेत. नेक्स्ट कमेंट पाहू शकताय. ते भाग्यश्री गिरासे मॅडम हे विचारत आहेत, सर माझी मुलगी एक तीन दोन हजार सतरा आहे, तर ॲडमिशन फॉर्म भरू शकते का, असं त्यांचा प्रश्न आहे. तर तुम्ही आर टी ॲडमिशनसाठी फॉर्म हा भरू शकत नाही आहेत, कारण एक जुलै दोन हजार सतराच्या नंतर जर जन्म असेल तर तुम्ही फर्स्ट स्टँडर्डसाठी हे ॲडमिशन करू शकणार आहात. नेक्स्ट कमेंट आपण पाहूया. आरती पडवळ मॅडम हे विचारत आहेत, सर माझा मुलगा एकोणतीस जुलै दोन हजार एकोणीसमधील आहे, तर मी फॉर्म भरू शकते का व कोणत्या स्टँडर्डसाठी? तर तुम्ही फॉर्म डेफिनेटली भरू शकताय, पण तुम्हाला जर कोणत्या स्टँडर्डसाठी फॉर्म भरता येईल असं जर पाहायचं असेल तर आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड करण्यात आलेला आहे की तुमच्या मुलाचं वय एवढं असल्याच्यानंतर तुम्ही या स्टँडर्डसाठी इलिजिबल आहात. यावरती डीपमध्ये व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घेऊ शकता. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतो. जेवढ्या कमेंट आल्या होत्या मित्रांनो, त्या कमेंटला आपण रिप्लाय दिलेला आहे. मित्रांनो, अजून काही तुमच्या मनात काही शंका असतील आर टी ॲडमिशन दोन हजार चोवीस पंचवीससाठी तर तुम्ही डेफिनेटली विचारू शकता मित्रांनो, मनमोकळेपणाने विचारू शकता. मी त्यावरती उत्तर देण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. टाईप करून उत्तर देतोय, व्हिडिओ घेऊन उत्तर देतोय, लाईव्हमध्ये उत्तर देतोय मित्रांनो. तर तुम्ही कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.